कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूलचे शिष्यवृत्ती परीक्षेत सुयश. रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूलने शिष्यवृत्ती परीक्षेत उंच गगन भरारी घेतली आहे. इयत्ता पाचवी परीक्षेत कलदुर्गे अर्णव नवीन कुमार दोनशे सोळा गुण मिळवून तालुक्यात प्रथम आला, तर आठवी परीक्षेत प्रियल संजीव तमखाने एकशे अठ्ठ्याहत्तर गुण मिळवून तालुक्यात प्रथम आली. गिरिजा कौस्तुभ कुलकर्णी एकशे चौऱ्याहत्तर गुण, वैभव रवींद्र शेवाळे एकशे अठ्ठावन्न गुण, सानिका महेंद्र दुर्गुडे एकशे बावीस गुण मिळून शिष्यवृत्तीधारक झाले. त्यांना विभाग प्रमुख श्री बोंगे एस बी, भोये डी के व मार्गदर्शक शिक्षक पारधी जी सी, सोगीर L C, Shri Wagh V S, Shri Parde S S, Dandekar D S, Shri Shrimati Bhoye A B, Shri Sutar B B, Shri Gawade P H, Shrimati Sable P N, Shrimati Bambale N S, Dolas A R यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच प्राचार्य महेश गुले, पर्यवेक्षिका पाटील एम पी यांचे योग्य मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी शालेय स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती व शालेय समित्या व ग्रामस्थ यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. मकरंद बात्रे, मोखाडा.